ज्यावेळी एखादी व्यक्ती धोकेबाज आहे हे आपल्याला माहीत असूनसुद्धा आपण त्या व्यक्तीवरती प्रेम करतो, त्यावेळेस त्याची आपल्याला किती भयंकर शिक्षा भोगायला लागते हे दाखवणारी आजची घटना आहे. आता याच्यामध्ये अतिशय गोड बोलून खून केला जातो, त्यानंतर ती आत्महत्या आहे असं दाखवण्याचा प्लॅन केला जातो, गुन्हा लपवण्यासाठी खटाटोप केला जातो, पण पोलीस त्या गुन्हेगारांचेही बाप निघतात. आणि 15-20 वर्षापूर्वी ही घटना घडली, त्यावेळेस पोलिसांनी नार्को टेस्ट घेतलेली होती आणि याच्यातून हा खुनी सापडलेला होता. एखाद्या चित्रपटाला शोभावी अशा पद्धतीची ही घटना आज आपण बघणार आहोत. तर साल आहे 2007च्या अगोदरचं, म्हणजे काळ होता तो 2007च्या अगोदरचा, ठिकाण होतं पुणे शहर. आता पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि या ठिकाणी शिक्षणासाठी बाहेरच्या तालुक्यातनं, जिल्ह्यातनं, राज्यातून आणि देशातून सुद्धा मुलं शिकायला येतात. आता याच पुण्यामध्ये एक तरुण शिकायला आलेला होता, त्याचं नाव होतं उदित. वय साधारणपणे एक 24-25 वर्षाचं होतं आणि पुण्यामध्ये मॅनेजमेंट म्हणजे MBAचं शिक्षण घेण्यासाठी तो आला होता आणि पूर्ण नाव होतं त्याचं उदित अश्विनी कुमार भारती. आता उदित जो आहे तो आपल्या आईवडिलांच्या बरोबरती जम्मू या ठिकाणच्या त्रिकोटानगर भाग आहे त्या भागामध्ये राहत होता आणि त्याच भागामध्ये म्हणजे त्याचं अगोदर जेव्हा शिक्षण चाललं होतं त्यावेळेस त्याची एक मैत्रीण होती, तिचं नाव आहे आदिती बसवदेव शर्मा आणि ही सैनिक कॉलनी जम्मू या ठिकाणी राहत होते. आणि आदिती आणि हा तरुण या दोघांच्यामध्ये चांगली मैत्री होती. दोघंही त्या ठिकाणी जम्मू या ठिकाणी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होते, कॉलेजला शिकत होते. दोघांच्या घरच्यांची चांगली ओळख होती आणि उदित आणि आदिती यांचीसुद्धा चांगली ओळख होती, चांगली मैत्री होती. हळूहळू या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि दोघांनी इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. आता त्याच्यानंतर मग या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, म्हणजे उदित आणि आदितीने आता आपण लग्न करू असं ठरवलं. आता यांच्या प्रेम प्रकरणाबद्दल त्यांच्या घरच्यांना माहिती होतं, सांगितलेलं होतं आणि घरच्यांची चांगली ओळख होती, घरच्यांनी कुठली आडकाठी आणलेली नाही आणि दोघांच्याही घरच्यांनी या लग्नाला परवानगी दिलेली होती. लग्न धूमधडाक्यात लावण्याचं ठरवलं होतं. फक्त यांची एक अट होती की तुम्ही तुमचं MBAचं शिक्षण जे आहे ते पूर्ण करा आणि त्याच्यानंतर आम्ही तुमचं लग्न लावून देऊ. आणि त्याच्यानंतर मग आता यांनी ठरवलं की चला आपण आता पुण्याला जाऊ आणि त्या ठिकाणी MBAचं शिक्षण पूर्ण करू. नंतर उदित भारती आणि आदिती शर्मा यांनी पुण्यामधल्या वाकड या ठिकाणचं म्हणजे वाकड या भागामधलं IHM महाविद्यालय आहे त्या महाविद्यालयामध्ये MBAसाठी प्रवेश घेतला होता. आता जम्मू येथून दोघांनी पुण्यात येऊन शिक्षणाला सुरुवात केली होती. आता या ठिकाणी अनेक विद्यार्थी शिक्षण घेत होते, त्यांच्याबरोबर ते यांच्या शिक्षणाला सुरुवात होते. याच काळामध्ये या दोघांची मैत्री 24 वर्षाच्या प्रवीण प्रेमस्वरूप खंडेलवाल नावाच्या एका तरुणाबरोबर ती झाली. आता हा प्रवीण खंडेलवाल जो होता तो जयपूर या ठिकाणचं मनहोत्रा नगर आहे त्या भागामध्ये राहणारा होता. आता या तिघांची चांगली मैत्री झालेली होती आणि तिघंही महाविद्यालयामध्ये शिक्षण घ्यायला लागलेले होते.
तिघही एकत्र फिरायचे, मौज मस्ती करायचे आणि त्याचबरोबर शिक्षणसुद्धा यांचं सुरू होतं. आता 2007मध्ये MBAच्या पहिल्या वर्षाला यांचं शिक्षण चाललेलं होतं, सगळं काही सुरळीत सुरू होतं. आता काही दिवस उलटले आणि उदित भारती जो आहे तो पुण्यामधल्या वाकड परिसरामध्ये एका अपार्टमेंटमध्ये एकटाच राहत होता. पण अचानकपणे 23 एप्रिल 2007 रोजी उदित बाहेरून आला आणि त्याची तब्येत खालावलेली होती. त्याला अपार्टमेंटमधल्या नागरिकांनी मग रुग्णालयामध्ये दाखल केला, पण अचानकपणे त्याला काय झालं काय कोणाला कळलं नाही, पण त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता. आता नागरिकांनी आणि रुग्णालयाच्या डॉक्टरांनी मग हिंजवडी पोलिसांना माहिती दिलेली होती. आता पोलिसांचं एक पथक मग रुग्णालयामध्ये पोहोचलं. डॉक्टर, उदितच्या अपार्टमेंटमध्ये राहणारी लोकं या सगळ्यांकडून पोलिसांनी माहिती घेतली. सगळे काळजीमध्ये होते. मुलगा अत्यंत धडधाकट होता, अत्यंत चांगला होता. मग अचानकपणे त्याचा मृत्यू कसा काय झाला हा प्रश्न आता सगळ्यांच्या समोर होता. पोलिसांनी लागलीच मयत उदित भारती याची माहिती काढायला सुरुवात केलेली होती. आता त्याच्या आईवडिलांना जम्मू या ठिकाणी संपर्क साधला आणि हे जे काही घडलंय त्याची माहिती त्यांना देण्यात आली होती. तो त्या आईवडिलांसाठी प्रचंड मोठा धक्का होता. त्यांनीसुद्धा लगेच पुन्हा गाठलेलं होतं आणि मुलाचा मृतदेह पाहिल्यानंतर मात्र त्या दोघांनीही हंबरडा फोडलेला होता. आता पोलिसांनी ही जी बॉडी आहे ती बॉडी पोस्टमार्टमसाठी वगैरे पाठवलेली आहे आणि मृत्यूचं कारण काय होतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न सुरू झालेला होता. तोपर्यंत उदितच्या वडिलांनी, म्हणजेच त्यांचं वय मध्ये त्यांचं नाव होतं अश्विनी कुमार भारती, वय साधारण 28च्या आसपास, सॉरी 58च्या आसपासचं होतं आणि त्यांच्या मुलाच्या मृत्यूबद्दल त्यांनी शंका उत्पन्न केली होती, व्यक्त केली होती आणि हा घातपात असण्याची शक्यता आहे असं त्यांनी पोलिसांना सांगितलेलं होतं. आता ज्यावेळेस पोस्टमार्टमचा अहवाल आला त्याच्यामध्ये उदित भारतीचा मृत्यू हा विष प्याल्यामुळे झालेला होता. आता ही धक्कादायक बाब होती की या पोरानं विष का घेतलं, आत्महत्या का केली होती. आता सुरुवातीला पोलिसांना वाटलं की उदित भारतीनं ही आत्महत्या केली, त्यानंतर मग वडिलांनी सांगितलं की हा मुलगा असं काही करणार नाही, हा घातपात आहे आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी याच्या मृत्यूची चौकशी अधिक चौकशी वेगळी पद्धतीनं करायला सुरुवात केली होती. आता 2007 म्हणजे एप्रिल 2007मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, तपास सुरू झाला होता. आता उदितनं विष का घेतलेलं होतं? त्यानं विष स्वतः घेतलं की त्याला विष कुणीतरी दिलेलं होतं आणि त्याला ठार मारलेलं होतं. आता विष जर दुसरं कोणी दिलं तर दुसऱ्यानं ते विष का दिलेलं होतं, आणि जर ह्याने आत्महत्या केली तर का केली असेल, आणि हत्या झाली असेल तरीसुद्धा ती का झाली असेल, आता हा प्रश्न उभा होता. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली होती. उदित भारती कुणाकुणाच्या संपर्कामध्ये होता, त्याचे मित्र मैत्रिणी, महाविद्यालयातली कोणी कोणी कोणाशी जवळीक होती वगैरे या बाबीचा तपास सुरू झालेला होता. आता उदित भारतीचं महाविद्यालयातील मित्र असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. प्रवीण खंडेलवाल आणि आदिती शर्मा यांच्याबद्दलची माहिती मिळाली. आता मग म्हणजे उदितच्या वडिलांनी सुद्धा सांगितलं होतं की उदितचं आदिती शर्मावरती प्रेम होतं, लवकरच ते लग्न करणार होते आणि MBA झाल्यानंतर आम्ही त्यांचा भार ओढून देणार होतो आणि दोघंही या ठिकाणी शिकायला होते. आता ही माहिती पण पोलिसांना मिळाली. त्यामुळे पोलिसांनी मग ती आदिती आणि आदितीचा मित्र प्रवीण या दोघांची चौकशी करायला सुरुवात केली.
आता सुरुवातीला दोघांनी पण उदितच्या मृत्यूबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही असं सांगितलेलं होतं. आता पोलिसांकडे तसा काही पुरावा नव्हता, त्याच्यामुळे आता नेमका मृत्यू झाला कसा हा प्रश्न होता, त्याचं उत्तर काही मिळत नव्हतं. आणि त्यानंतर मग पोलीससुद्धा हैराण झाले होते. सगळ्या बाजूने तपास करूनसुद्धा काहीही हाती लागत नव्हतं, पुरावा नव्हता, कोणताही साक्षीदार नव्हता. अनेक दिवस हे प्रकरण असंच सुरू होतं. आता तपास हळूहळू संथ गतीनं सुरू झालेला होता. आता उदित भारतीच्या मृत्यूचं कारण जे आहे ते थंड पडत चाललेलं होतं, पण नंतर मात्र मृत्यूचं नेमकं कारण जाणून घेण्यासाठी हिंजवडी पोलिसांनी प्रत्येक महत्त्वाची बाजू तपासायला सुरुवात केली होती. आता उदितची प्रेमिका आदिती शर्मा हिच्यावरती पोलिसांना संशय होता. पोलिसांनी तिची पुन्हा एकदा उलट तपासणी घेतलेली होती, पुन्हा पुन्हा तपासणी घेतली होती, तिच्या मित्राची तपासणी केलेली होती आणि या सगळ्यांमध्ये जाणवत होतं की हे काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करतायत, पण पोलिसांकडे कोणताही पुरावा नव्हता. संशय घ्यायला जागा होती पण ठोस पुरावा काही नव्हता. आणि त्यामुळे मग अखेर हिंजवडी पोलिसांनी आदितीची नार्को टेस्ट करण्याचा निर्णय घेतलेला होता. आणि ज्यावेळेस तिची नार्को टेस्ट झाली आणि त्याच्यामध्ये धक्कादायक बाब समोर आलेली होती. नार्को टेस्टमध्ये आदितीनेच आपला प्रियकर उदित भारतीची हत्या केल्याचं उघड झालेलं होतं. आता आदितीनं उदित भारतीची हत्या कशी केली होती आणि का केली होती हे नंतर सविस्तर पुढं आलं. तर हे दोघं जे आहेत ते जम्मूमध्ये राहणारे होते, त्यांच्यामध्ये मैत्री होते, नंतर प्रेम होतं, नंतर लग्न करण्याचा निर्णय होतो, नंतर MBAसाठी पुण्यामध्ये येतात आणि इथं आल्यानंतर शिक्षण चालू असताना यांच्यामध्ये प्रवीण नावाचा त्यांचा मित्र, त्याच्याबरोबर मैत्री होते. आता हळूहळू आदिती शर्मा आणि प्रवीण खंडेलवाल तर यांच्यामध्ये घट्ट मैत्री झाली होती. दोघांच्यामध्ये लपून छपून भेटीगाठी सुरू झालेल्या होत्या. दोघांची मैत्री प्रेमामध्ये बदललेली होती आणि आदिती जी आहे ती उदितबरोबर ती प्रेमसंबंधामध्ये असताना ती प्रवीणच्या प्रेमामध्ये पडली आणि आता ती आपल्या प्रियकराला धोका द्यायला लागली होती आणि आपल्या नवीन प्रियकराबरोबर ती गुपचूप गुपचूप प्रेम प्रकरण सुरू केलेलं होतं, अफेअर सुरू झालेलं होतं. आता आदिती आणि प्रवीण या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता, पण या सगळ्यात मोठा अडथळा होता तो म्हणजे उदित भारतीचा. आता ह्या मुलीनं त्याला आपल्यातनं दूर करण्याचा प्रयत्न केला, त्याला ते सांगण्याचा प्रयत्न केला आणि पण तो काय म्हणजे ऐकायला तयार नव्हता. आणि त्यानंतर मात्र म्हणजे आता यांच्यामध्ये एवढी मैत्री आहे, एवढी जवळीक आहे, तर या गोष्टी याला जाणवायला पाहिजे होत्या, पण त्यासुद्धा याला त्या जाणवलेल्या नव्हत्या. आणि आता ती लग्नालाही नीट तयार होत नव्हती किंवा ती लग्नाची टाळाटाळ करत होती. आता ही गोष्ट या उदितनं आपल्या घरच्यांना पण सांगितलेली होती. आणि त्यानंतर मात्र मग या तरुणीनं, या आदितीनं आपल्या प्रियकराच्या मदती म्हणजे नवीन प्रियकराच्या मदतीनं होणाऱ्या नवऱ्याची म्हणजेच जुन्या प्रियकराची हत्या करण्याचा प्लॅन केलेला होता. आणि दोघांनी मिळून मग तारीख होती 23 एप्रिल 2007. आता या दिवशी आदिती शर्मानं उदितला चिंचवड या ठिकाणच्या एका हॉटेलमध्ये बोलवलेलं होतं, मॅकडॉनाल्ड या ठिकाणी त्याला जेवायला बोलवलं होतं आणि त्याच्यानंतर मग हा जो आहे तो तिला भेटायला त्या ठिकाणी आला होता. आता या ठिकाणी प्रवीणसुद्धा येऊन बसलेला होता आणि त्या ठिकाणी मग त्यांचं काही खाणं वगैरे झालं आणि त्यावेळेसच मग तिनं आपला प्रियकर उदितला प्रसाद दिला.
आता तो प्रसाद काही खात नव्हता. त्यावेळेस मग हिनं सांगितलं की मी आणि मैत्रिणी वगैरे आम्ही शिर्डीला जाऊन आलो आहे, साईबाबांचं दर्शन घेऊन आलो आहे, तर हा साईबाबांचा प्रसाद आहे. आणि त्यानंतर मग त्याला बळजबरीनं तिनं तो प्रसाद खायला लावला आणि त्याच्यानंतर मग प्रसादामध्ये यांनी दोघांनी विष कालवलेलं होतं. त्यानंतर आता विषाचं नाव वगैरे मी या ठिकाणी सांगत नाही, पण ते एक विषारी पदार्थ त्याच्यामध्ये टाकलेला होता आणि त्याच्यानंतर मग त्याला अस्वस्थ वाटायला लागलं होतं आणि त्यानंतर मग हा जो तरुण आहे तो तरुण अपार्टमेंटवरती निघून गेलेला होता. आणि त्यानंतर मग आदिती शर्मा आणि प्रवीण खंडेलवाल त्या ठिकाणावरून दूर निघून गेले. आता हा जो तरुण आहे उदित जो आहे तो त्याच्या रूमवरती गेला आणि तिथं त्याची तब्येत जास्त खालावली होती, त्याला उलट्या व्हायला लागल्या होत्या. आणि मग अपार्टमेंटच्या ते जे नागरिक होते आजूबाजूला राहणारे, तर मग ह्यानं त्यांना सांगितलं असा असा त्रास होतोय. त्यानंतर मग यांनी त्याला जवळच्या म्हणजे वाकड या ठिकाणचं थेरगाव या भागामधलं एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं आणि डॉक्टरांनी तातडीने त्याच्यावरती उपचार सुरू केले. मात्र उपचारादरम्यानच याचा मृत्यू झालेला होता. आणि त्याच्यानंतर उदित भारती जो आहे त्याच्या मृत्यूची माहिती हिंजवडी पोलिसांना मिळाली. पुढचा तपास सुरू झाला आणि तपास करत करत पोलीस मारेकऱ्यांत पोहोचलेले होते. आता उदितच्या मृत्यूप्रकरणी पोलिसांनी त्याची होणारी बायको, त्याची प्रेयसी आदिती आणि आदितीचा दुसरा प्रियकर प्रवीण या दोघांनाही ताब्यात घेतलेलं होतं. आणि उदित भारतीच्या मृत्यूप्रकरणी चौकशीमध्ये पहिल्यांदाच आदिती शर्माची नार्को टेस्ट झालेली होती आणि या नार्को टेस्टमधून सत्य जगासमोर आलं होतं. आता फेब्रुवारी 2015पर्यंत हे प्रकरण कोर्टामध्ये सुरू होतं. आता याच्यामध्ये अनेक दावे आणि प्रतिदावे करण्यात आले होते. आता याच्यामध्ये आदिती आणि प्रवीण यांच्या वकिलांनी याच्यामध्ये या दोघांचाही सहभाग नसल्याचं सांगितलेलं होतं, पण मयत उदितच्या वकिलांनी मात्र हे सगळं खोडून काढलेलं होतं आणि न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला होता. आता पुणे सत्र न्यायालयानं आदिती शर्मा आणि प्रवीण खंडेलवाल या दोघांना उदितच्या मृत्यूप्रकरणी दोषी ठरवलं. त्यांना 10,000 रुपये दंड आणि आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली होती. तर अशा प्रकारे एक धोकेबाज प्रेयसी आणि तिचा प्रियकर यांना शिक्षा मिळालेली होती. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? पहिली गोष्ट लक्षात ठेवा, आई आणि बाप सोडून बाकी सगळ्यांच्या प्रेमामध्ये भेसळ असण्याची शक्यता प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यामुळे आई बापांवर विचार न करता प्रेम करा, त्यांच्यावरती विचार न करता खर्च करा, त्यांना विचार न करता जे पाहिजे ते बिनधास्त द्या, त्यांच्यासाठी जे पाहिजे ते करा. तुम्ही काहीही करा तरी तुम्हाला ते हजार पटीनं तुमचं चांगलंच त्याच्यामध्ये होणार आहे. पण दुसरं कुणी जरी असेल तर विचार करून प्रेम करा, प्रेम करून विचार करत बसू नका. दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीवरती तुमचं प्रेम आहे ती व्यक्ती जर दुसऱ्याच्या मागं असेल तर अशा व्यक्तीला सोडून द्या. लक्षात ठेवा, आपण कुणावरती प्रेम करतो याच्यापेक्षा आपल्यावर कोण प्रेम करतं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट, प्रियकर आणि प्रेयसी हे बससारखे असतात. एक गेला किंवा एक गेली तर दुसरी येते किंवा दुसरा येतो, पण खरा प्रेमी हा सावलीसारखा असतो की जो कधीही साथ सोडत नाही. सावली तरी साथ सोडून जाते पण खरे प्रेमी साथ सोडत नाहीत. पण याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.